नमस्कार, माझे नाव वैष्णवी गणेश शिंदे. मी आज तुम्हाला विजयदुर्ग किल्ल्याबद्दल माहिती सांगणार आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातखेडा. मी तुम्हाला विजयदुर्ग किल्ल्याबद्दल माहिती सांगणार आहे. चला तर मग आता बघूया. विजयदुर्ग हा किल्ला देवगड जिल्ह्यातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात आहे. हा किल्ला 30 मीटर उंचीच्या खडकावर वसलेला आहे. हा किल्ला 17 एकरमध्ये पसरलेला आहे. या किल्ल्याच्या तिन्ही बाजूनी पाणी आणि एका बाजूला जमीन आहे. या किल्ल्यावर दोन भुयारी मार्ग आहे. या किल्ल्याला तीन तटबंदी आहे. त्याला चिलखती तटबंदी असे म्हणतात. या किल्ल्याला पूर्वी घेरिया या नावाने ओळखले जायचे. या किल्ल्यावर तोफासुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. या किल्ल्याच्या एका बाजूंना पोलीस ठाण आहे, पोलीस बसस्टँड आहे. हा किल्ला 1193 ते 1206मध्ये राजा भोस यांनी बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 16 फेब्रुवारी 1653मध्ये आदिलशहाकडून जिंकून घेतलेला किल्ला आहे. या किल्ल्याला पूर्वी घेरिया या नावाने ओळखले जायचे. या किल्ल्याला ईस्टर्न जिब्राल्टर असेही म्हणतात. हा किल्ला खूप छान आहे. या किल्ल्यावर आपल्याला खूप सारे ठिकाणांना भेट देता येते. हनुमान मंदिर, तिहेरी तटबंदी, गोमुखी दरवाजा, खुबलढा बुरुज, गुहा, सुरुंग या अनेकांना आपल्याला भेट देता येते. हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील आहे. हा किल्ला सिंधुदुर्ग शहरापासून 47.6 किलोमीटर एवढे अंतरावर आहे. हा किल्ला 1193 ते 1818मध्ये या किल्ल्यावर मराठ्यांचे वर्चस्व होते. धन्यवाद.